मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे vatpournima आणि वटपौर्णिमेनिमित्त आम्ही आज निघालो आहोत वडाला पूजायला आणि छान अशी तयारी केलेली आहे. शेजारच्या वैशाली वहिनी आणि मी आहे, ताई येणार आहे. स्वाती आज गेली आहे कामावर, त्याच्यामुळे ती नाही आहे. अहोना सुट्टी आहे. <laughs> अहो म्हणतात आज बांधून ठेवलं, मॅचिंग मॅचिंग झालं आहे दोघांचं. आणि चला मग आता आपण निघूयात वटपौर्णिमेसाठी वड पूजायला. तर चला, हे आहे इथलं छोटंसं वडाचं झाड. हां, आणि इथे आलो आहोत आम्ही आता पूजा करण्यासाठी. वैशाली वहिनी बसलेले आहेत आणि ताई पण आहेत. तर पावसामुळे बऱ्याचशा महिला येऊन गेल्यात, कोणी यायच्या बाकी आहेत, जसं ज्याला जुळतंय तसं येतात. तर चला आता आम्हीही सुरुवात करतो आता म्हणजे वडाला पूजायला आणि <laughs> नवरोबाला सात जन्म मागायला. <laughs>
तर हे आहे आपलं सुंदर असं ताट, घरूनच करून आणलेलं. यात फळांचं आणि ओटीचं जास्त महत्त्व असतं. तर म्हणजे जेवढ्या प्रकारची फळं आता या सीझनची असतील तर ती घेतली तरी चालतील. आता आपल्याकडे तर आंबा आणि जांभळच होती. याच्यामध्ये तुम्ही फणस वगैरे घेऊ शकता. अजून जे काही म्हणजे फणस महत्त्वाचं आहे, पण आपल्याकडे नाही आहे आता, त्याच्यामुळे आपण नाही घेतलेलं आहे. आणि वडाची पूजा करायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे.
थोडा पदर खाली घे ना.
जी म्हणजे 5 काळे मणी असतात धाग्यात ओवायचे आणि ते आपल्या मंगळसूत्राला बांधायचे असतात. म्हणजे आपण काळे मणीच ज्यावेळेस आपलं लग्न होतं त्यावेळेस आपण आपल्या नवऱ्याच्या नावाने काळे मणीच घालतो नाही का, तर ते काळे मणीच आपल्याला बांधायचे असतात.
हे थोडा पॉज करू का?
ते 7 जन्म म्हणजे आपल्याला आपला नवरा <laughs> म्हणजे पतिदेव मिळावेत, 7 जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून हे काळे मणी बांधून ठेवायचे असतात, घट्ट बांधायचे असतात असं.
पुढच्या जन्मी फोटोग्राफर नवरा मिळणार आहे. पोलिसी बस झाला आता.
आणि ज्यावेळेस श्रावणातला शेवटचा सोमवार असतो त्यावेळेस हे मणी आपल्याला म्हणजे पाण्यात हे करायचे असतात, नदीमध्ये म्हणजे विसर्जन करायचे असतात.
हा? का उलट होणार, ते फोटोग्राफर होणार आणि तू पोलीस मध्ये.
तर इथे बघा आता आमची पूजा करून झालेली आहे, वडाला फेऱ्याही घालून झालेल्या आहेत आणि नवरोबांना 7 जन्म मागूनही झालेला आहे. तर इथे एकमेकींची ओटी भरायची असते. तर ओटी भरताना आपण ना जी फळं आपण आणतो ना, तर ती फळं आणि गहू किंवा तांदूळ तर याने अशी ही ओटी भरायची असते. आणि प्रत्येक सुवासिनीने एकमेकींची ही ओटी भरायची असते. तर आता आम्ही तिघीच होतो इथे, तर आम्ही तिघींनीच अशी ही एकमेकींची ओटी भरून घेतलेली आहे. आणि म्हणजे खूप खूप मोठं सौभाग्याचं दान असतं हे. तर बघा या पद्धतीने अशी ही ओटी भरून घ्यायची आहे.
पाऊस टिपकायला लागला,
हो, चालू झालं. या पावसाला काय कळतं की काय कोणाचं, मी बाहेर पडली.
पाऊस यायला लागला.
त्याचं चालू रोज भेटायला येतोय.
तेच ना.
वाटच बघत असते कधी मी बाहेर पडते.
पावसामुळे तर सगळंच विस्कळीत होतं. हे आपल्या गावातलंच मारुतीचं मंदिर आहे आणि गावाशेजारीच हे हायवेलगतच, रोडलगतच असलेलं हे वडाचं झाड आहे. इथेच आपला पुढच्या साईडला गणपतीचा स्टॉल असतो. आता गणपतीचे स्टॉलही चालू होतील. तर इथे एकमेकींच्या अशा ओट्या भरून घेतलेल्या आहेत. आणि यानंतर आपल्या म्हणजे हायवेलगतच असलेले दत्त मंदिर आहे, तर ते पाहायचं आहे आपल्याला.
आत्ताच वड पूजून झालेला आहे आणि आम्ही आता निघालो आहोत आपल्या दत्त मंदिरात. तर इथेच आहे हायवेला, हायवे टचच आहे. तर चला बघूयात आपण आपलं हे दत्त मंदिर.
आम्ही तिघीजणीच आहोत आणि हा आपला वाई वाठार रोड आहे आणि इथे पाठीमागच्या साईडलाच आपला गणपतीचा स्टॉल असतो आणि हा मेन हायवे आहे, पुणे बँगलोर हायवे, आणि हा ब्रिज आहे आपल्या इथला. आणि ते लागूनच हे पोलीस टाईप आहे बाजूला आणि तिथेच बाजूला हे दत्त मंदिर आहे. तर चला आपण आता दत्त मंदिरात जाऊयात आणि छान अशी दत्तांच्या मूर्तीची पूजा करूयात आणि आशीर्वाद घेऊयात. तर इथे आम्ही आलो आहोत आणि आता म्हणजे इथेही जे आपण काही फळं वगैरे आणलेले आहेत तर ते इथे नैवेद्य म्हणून ठेवणार आहोत आणि इथे श्री दत्तांची पूजा करणार आहोत. आणि यानंतर मग जायचं आहे घरी. आणि भूक तर खूप लागलेली असते नाही का. नवरदेवाचा एक दिवसाचा उपवास असतो, दुपारपर्यंतच असतो, पण एकदम कडक उपवास असतो, काहीच खायचं नाही प्यायचं नाही. तर मग थोडंसं हे होतं आणि सगळं आवरावरी करायची, पुन्हा मग इकडे यायचं, ते वडाला पूजायचं, असं सगळ्याच गोष्टी होऊन जातात. तर चला इथे झालेलं आहे दत्ताचं पूजन.
तर अशा पद्धतीने छान vatpournima साजरी झाली आणि म्हणजे पावसामुळे थोडंसं हे झाल्यामुळे एकदम महिला नव्हत्या, आम्ही तिघीच होतो. तर छान असं <laughs> वडाचं पूजन केलेलं आहे आणि आता मी आली आहे घरी. आता म्हणजे हे पण थांबले आहेत जेवणासाठी. तर चला आता छानसं जेवण करून घेते आणि मग बोलूयात.
तर मंडळी, यापुढचा मला व्हिडिओ काही घेता आला नाही, कारण मला अचानक एक केकची ऑर्डर आली आणि खूप अर्जंट होता, त्याच्यामुळे मी पुढचा व्हिडिओ नाही बनवू शकले. पण अशा पद्धतीने ही vatpournima झाली आणि छानसा एक केकही बनवला नंतर येऊन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा आणि छान छान व्हिडिओज पाहत रहा. बाय.